लव्ह मॅरेज केलं नाही असं असं करायला लागते, असं दाखवायला लागते. 15 पातीला गेले ती सकाळपासून 15 पातीले बनवले ते.
माझा पहिला फेल झालेला आहे. तेल असं एकदम कडकडीत तापू द्यायला पाहिजे. मी व्लॉगच्या नादात चेकच नाही केलं तेल तापलंय की नाही.
अख्खं दूध सांडवलं बघा. ही बघा साक्षीदार आहे, ही बघा, ही पोरगी साक्षीदार आहे.
दे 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 दे, तिकडे घे, तिकडेच घे.
हे बघा, हे बघा, बघा हे.
फाटलं काय. नमस्कार मित्रांनो, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या पहिल्या युट्यूब व्लॉग मध्ये. तर आम्ही त्याची सुरुवात करतोय दिवाळीच्या फराळापासून. तुम्ही सगळ्यांनी एवढा भरघोस प्रेम दिलंय त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचा धन्यवाद. सो आता मी हे मक्के असतात ना, पोहे बोलतात ह्याला, काय भाजके पोहे वगैरे, तर आता मी हे तळून घेते. तेल असं एकदम खमंग तापलं असेल ना, असं तेव्हा टाकायचं याच्यामध्ये. अजून बघा तेल तापलेलं नाहीये. असं एकदम तेल असं एकदम कडकडीत तापू द्यायचं, त्याच्यानंतरच त्याच्यात तळायचा. मग नाहीतर कसं थोडंसं मॉइस्ट जर राहिला ना तर चिवडा आपला नरम होण्याची शक्यता असते. माहित नाही हे कसं होणार आहे, मी सुद्धा पहिल्यांदा चिवडा बनवते, तर आपण बघूया. जे काय बॅकग्राऊंड असेल ना थोडं इग्नोर करा, एवढं काय नाही, चालतं, सगळ्यांच्याच घरी असतं म्हणा. माझा पहिलाच फेल झालेला आहे. तेल असं एकदम कडकडीत तापू द्यायला पाहिजे. मी व्लॉगच्या नादात चेकच नाही केलं तेल तापलंय की नाही. आता तेल बघा कसं, हे असं पाहिजे, हे असं झालं पाहिजे. सो now it's good, हे परफेक्ट. मगाशी थोडं माझं फेल झालं बट it's okay. आणि हे तेल असं पूर्ण झारून घ्यायचं, म्हणजे निथळून घ्यायचं, कारण मग जर आपण तेल तेल जास्त तेल तेल होईल ना. आणि हे असं आपण जे काय तळून घेणार ते सगळं आपण ह्याच्यावरती टाकणार. परफेक्ट असं तेल निथळून घ्यायचं आणि टाकायचं. अरे बाबा, मी पहिल्यांदाच बनवतेय, मी नाही कधी बनवलं. <laughs> माझी मम्मीने जर बघितलं ना ब्लॉग तर ती शॉक होईल, बापरे कोमल हे काय करतीये. मम्मी जेव्हा करायची तेव्हा मी काही किचन मध्ये जायची पण नाही.
शेवटी तोंडातून पाणी निघालंच. निघालं तोंडातून.
हो खरं तर खरंच.
कसं आहे मित्रांनो, हे सगळं मलाच करावं लागतं. ते खूप
करण्याच्या टेक्निक वरून तुम्ही समजू शकता की कोण किती काय करते.
खूप काम करावं लागतं मला, कारण मी खूप जेवणाचं मला खूप
तेल तेल निथळून टाक प्लीज. तू माहितीये व्हिडिओ बनवण्यासाठी करतोय.
नाही नाही, खरं नको बोलू एवढं.
<laughs>
<laughs> नमस्कार मित्रांनो, हा आमचा पहिला ब्लॉग आहे आणि खरंच ब्लॉग मध्ये काय बोलायचं असतं हे मला माहिती नाही. आज आम्ही मस्त घरगुती चिवडा बनवतोय.
ए, ते दे ना उचलून, ते दे ना इकडे ते.
काय देऊ? ते बघा, असे व्यत्यय येत राहतात माझ्या आयुष्यामध्ये. काय करू शकतो आता मी?
दे चल लवकर ते.
काय देऊ? हे पूर्ण देऊ का?
एकच दे ते ते चालेल.
हे देऊ का? अच्छा, ते काय आहे, झाऱ्या बोलतात ना याला. तर मित्रांनो, कसं आहे माहितीये का, घरगुती आम्ही चिवडा बनवतोय आणि काय आहे की माझ्या बायकोचा मेन प्रॉब्लेम हा आहे की तिला मी जर शांत बसलेलो दिसलो का तिच्या पोटात लागलं दुखायला, मी शांत बसलेलो दिसलो का तिच्या पोटात लागलं दुखायला. आता काय झालंय माहितीये का, तुम्ही लोक करताय व्हिडिओला एवढा सपोर्ट, त्यामुळे हे सगळं करावं लागतंय. मला खरं सांगतो, याचा काहीही शॉक नाही.
Oh shit.
काहीतरी केलं, एक काम धड करील ती ही आहे का बघा.
दे ना टोप.
हा ब्लॉग बनवायला गेली आणि दुधाची पिशवीच फाडली डायरेक्ट जागेवरती, त्याचे दोन तुकडे केले, अख्खं दूध सांडवलं.
असू दे.
बघा, ही बघा साक्षीदार आहे, ही बघा, ही पोरगी साक्षीदार आहे.
दे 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 दे, तिकडे घे, तिकडेच घे.
हे बघा, हे बघा, बघा, हे काय गरज आहे?
फाटलं काय? दे, मी काढ.
कामात लक्ष नसलं की असं जखमाऱ्या होतात माझ्या. एका वेळी एकच काम करायचं ना मग. हा, एका वेळी एकच काम करायचं. पाडलं का तोड लगेच लागले रडायला.
ठीक आहे, उद्या उद्या हसेल उद्या.
उद्या असेल. बघा बघा, हे बारक हे कसं हेल्प करते आम्हाला. बघा बघा, ब्लॉग मध्ये येण्यासाठी कशी त्याची नाकाम कशी चालली आहे बघा, कशी कशी चालली आहे बघा, नाकाम कशी चालली आहे बघा, कशी नाकाम कशी कशी हसते बघा, कशी हसते हसते. आज दात घासलेच वाटते हिने. कसं आहे मित्रांनो, चिवडा हा पदार्थ असतो जो दिवाळीमध्ये सगळ्यात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ आहे. शिव्या, बायकोच्या शिव्या ऍक्च्युली.
काय आहे मध्ये मध्ये?
आणि चिवडा, चिवडा अजूनही 2 नंबरवर आहे, बायको किंवा 1 नंबरवरती.
नाही, एक नंबरवर चकली आहे, कारण ती माझी फेवरेट आहे.
घाणेरडा होता पण ठीक आहे, चल, काय करू शकत नाही मी, बोलूही शकत मला, मी बोलू शकत बायकोच्या शिव्या.
मान्य करावं लागेल. पहिल्या नंबरवर काय आहे? चकली.
सॉरी सॉरी, चकली, चकली खाता ना बायकोच्या शिव्या, बरोबर आहे. मेन काय प्रॉब्लेम आहे माहिती आहे का, ही करते काम एवढं,
नको रे नको, कामावर नको
करते काम एवढं दाखवते एवढं काय. ब्लॉग मधून मी माझ्या वाटलं मित्रांनो, तुम्ही समजून घ्या. बघा तिने कसं मिरच्या बघा किती मस्त प्रकारे तिने मिरच्या हे केल्यात, काय म्हणतात त्याला कोमल?
Deep fry.
पण कोमल या मिरच्या आता हे तेल आपण नंतर कशासाठी वापरू नाही शकत ना, याच्यातच टाकायचं ना.
का? हा
ते तोंड पुस ना कोमल, तोंडाला घाम आला तुझ्या, मिशी आली.
बघू ना किती काम केलंय.
हा ते पाणी लावले ना ते पुस तोंडाला, जे पाणी लावले ना ते पुस. बघा मित्रांनो, हे असं करायला लागते, असं दाखवायला. बघा बघा आता काय करणार आहे. दुसरा गॅस पेटवला. बघा इथे तूप ठेवले एक साईडला, 100 कामं करते हा, 100 कामं करते. मित्रांनो मला जमत नव्हतं म्हणून माझी ही बारकी बहीण ती आता मला व्हिडिओसाठी मदत करते. जमतंय की नाही हिला काय माहिती नाही, पण करते, चांगलं करते माझ्या मते, चांगलं करते.
ते खोबरं पण टाका, खोबरं पण टाका.
इंट्रोडक्शन.
कमी झालंय का? बस थोडं याच्यात पण आपल्याला टाकायचं नाही.
कोमल वास तर खूप सुंदर सुटला रे.
थोडा थोडा, म्हणजे थोडा थोडा, म्हणजे कसं एका जागे लागेल.
फुल नॉलेज हा, फुल नॉलेज, व्हॉट्सअप नॉलेज.
आता सीन काय झालं, याच्यात फक्त मुरमुरेच राहिले.
अरे पण आपण वरती टाकलं होतं ना, मिक्स केल्यावर होईल सगळं.
ठीक आहे, होईल.
टाक ना, चल ना, हे टाक ना बेटा, मिक्सच करायचं ते, नंतर मिक्स करायचं ते. मित्रांनो फायनली इतक्या परी काष्टीच्या नंतर हा चिवडा बनवला एवढा, आणि खूप छान झाला असेल हा. मला मी तुम्हाला टेस्ट करून सांगतो फक्त कसं झालंय. बघा एक नंबर, कुरकुरीत झाला एकदम कुरकुरीत.
सो गाईज, हा आमचा पहिलाच ब्लॉग होता. तो काय रॉ म्हणून आम्ही काढलेला आहे. जर काही चुकलं वगैरे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.